हॅलो गाईज, गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. बघा तर आज आम्ही ना मोदक बनवणार आहोत आणि हे बासमतीचे मोदकचं पीठ आहे, भरपूर छान आहे पीठ. हे आमच्या मेडिक एक स्टोअर आहे तिथे खूप छान चांगल्या प्रकारे मिळतो. आणि गाईज त्यासाठी लागणारं साहित्य बघा, खोबरं, हे ओलं खोबरं आहे ना ते मी खवलेलं आहे आणि आमच्याकडे खवणी पण आहे, ती मी लास्ट टाइम पाहिली आमच्या शॉपिंगमध्ये, ती तिने बघा किती सुंदर असं खवल्या गेलं आहे खोबरं. आणि गाईज हे बघा ड्रायफ्रूट आहेत, बदाम, काजू आणि हे आहे खसखस गाईज, त्यांनी जरा चव येते मोदकाला म्हणून. आणि हा गूळ, हे बघा हे केसर, हे बघा हे केसर आहे गाईज, हे केसर आहे ना, हा गूळ आहे बघा. आणि ही विलायची, हिरवी विलायची आहे. आता हे सर्व सारण आम्ही ना याला एक परतून घेऊ तुपामध्ये आणि मग नंतर ह्या पिठाला उकड देणार आहोत. मग उकड झाल्यावर ना गाईज मी याला नंतर मोदक करणार आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवते ती सर्व. हे बघा हा आमचा न्यू पॅन आहे, आम्ही त्या दिवशी आणलेलं, तुम्ही शॉपिंग आम्ही दाखवलीच ना ती बघा, त्यातला हा न्यू पॅन आहे. तर ह्याला आम्ही हलक्या फ्लेमवर अगोदर गरम करणार आहोत, हलका फ्लेम हा, कारण हा आमचा न्यू आहे ना त्यामुळे. अगोदर होता पण तिने तिच्या मामीला देऊन टाकला, तिला घरामध्ये असं आवडत नाही, भरपूर दिवस वस्तू ठेवलेलं, काय माहिती माणसांना कशी झेपते बिचारी. तर बघा हा किती सुंदर आणि शोभर पॅन आहे बघा, आणि कमी फ्लेमवर ठेवू. चला तर आपण ही रेसिपी आता करूया. ना गाईज हीच घी वापरतो बघा, गोवर्धनची घी. आम्हाला दुसरं घी चालत नाही, मला आम्हाला यांनी ॲसिडिटी वगैरे काहीच होत नाही ना, त्यामुळे आम्ही हा यूज करतो. ओके, तुम्ही करा, खूप छान रिझल्ट आहे याचा सुद्धा. गाईज एक एक वर झाला,
हम्म, दोन टाक.
हे बघा हे दोन स्पून साजूक तूप आहे.
बस.
काय आहे? साजूक तूप. ओके, तर आता बघा आमचा तवा किती छान दिसतोय,
सो फ्राय पॅन आहे ॲक्च्युली हा.
Fry pan
आणि ना गाईज, हे नॉनस्टिक जेवढे भांडे असतात ना त्याच्यासाठी फ्लेम आपली ऑलवेज आणि ऑलवेज लोच हवी आहे, कारण की जास्त हाय फ्लेम केल्याने आपलं काही पण आहे ना टेस्टलेस होतं, कारण की याच्यामध्ये ऑलरेडी कोटिंग असते ना, त्याच्यामुळे.
लो लो बरोबर, यस. आणखीन एक घेणार आहे आम्ही, मस्त भेटला ना
आहे ऑलरेडी एक अजून.
गाईज. हे ना दोन नारळ आहेत ना त्याचं मी खवून घेतलेलं आहे मोदकासाठी. आता याच्यामध्ये किती मोदक होतील ते काय माहिती नाही, पण तरी पण आपल्या सरासरी आपल्या हिशोबाने नाही म्हटलं तरी वीस एक मोदक होतील, हो की नाही?
हम्म.
आणि बघा चांगल्या प्रकारे खवलेलं आहे बघा हे मस्तपैकी. काहीच हे अशा प्रकारे ना मी इथे खोबरं टाकलेलं आहे बघा. आणि आता मी याला मस्तपैकी ब्राऊन करून घेणार आहे. ब्राऊन ब्राऊनमध्ये ना गाईज हे खरपूस मस्त मोदक होणार आहेत आपले.
बघा, तर सोनूला खूप मोदक आवडतात आणि ती स्वतः बनवते गाईज. हे सर्व तिने स्वतः आणलं सामान वगैरे. आणि मी मग तर ना गाईज ह्या स्टेजवर आहे ना गूळ टाकायचा आहे बघा. हे जे पाणी आहे ना सगळं शोषून घेतलेलं आहे बघा नारळाचा, आणि खूपच छान होणार आहे आता आमचे मोदक.
तेच मम्मी,
तर हा बघा हा गूळ पण गाईज अशा प्रकारे टाकायचा. साधारणतः मला वाटतं की पाव किलो असेल कदाचित, पाव किलो माप घेतले आम्ही. हे बघा.
याला थोडासा ना मेल्ट व्हायला वेळ लागतो, कारण की तो गुळच आहे शेवटी.
हम्म.
पण तरीसुद्धा आपण थोडंसं सांभाळून काम करायचं, कारण की ते हो आणि सांडलं तर बिलकुल नाही पाहिजे.
बरोबर, हात भाजायचे नाही.
मला स्वच्छतेचं खूप हे आवड आहे, मला असं घाणपणात स्वयंपाक करायला आवडत नाही.
हम्म.
आणि तुम्ही आमचं किचनसुद्धा बघू शकता, बघा किती पेट पॅट ठेवलेलं आहे आम्ही, आणि मम्मी करते सामान. बघा, असं मला घाणपणा अजिबात आवडत नाही. आणि गाईज बघा, आता त्याच्यामध्ये ना आपण पॉपी सीड्स टाकत आहोत आणि खसखस पण म्हणतात याला, पण आता आम्ही इंग्लिश मीडियममध्ये होतो म्हणून तेच म्हणते मी सुद्धा.
खसखस खसखस.
बघा, आणि याला व्यवस्थित परतून द्यायचं आता ते सीड्स टाकल्यावर, खसखस टाकल्यावर.
ते परतायला पाच दहा मिनिटं तरी जाणारच गूळ.
बघा, हो, आणि सारण व्यवस्थित झालं तरच आपले मोदक व्यवस्थित होतात, आणि सारण व्यवस्थित झालं तर आपल्या मोदकाची उकड पण व्यवस्थित बसल्या जाते.
बरोबर.
कारण की जर तुम्ही हे व्यवस्थित नाही केलं तर ते फिट नाही होणार त्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे.
घाई. अच्छा.
आणि हे ड्रायफ्रूटसुद्धा ठेवले आहेत, यांना आता कट करून घ्यायचे आपल्याला बारीक पीसेसमध्ये. गाईज बघा, मी आहे ना अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेत, पण हे आपल्याला मिक्सरमध्ये अजून बारीक करायचे आहेत, कारण की एवढे मोठे जर असतील तर आपले मोदक फुटू शकतात ना, त्याच्यामुळे. तर आपण ह्यांना आता मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेणार आहोत.
तर
तर बघा गाईज, सारण आहे ना आपलं असं रेडी झालेलं आहे आणि याच्यामध्ये बघा किती छान व्यवस्थित झाले, सगळं एकजीव झालेलं आहे. आणि इथे आपण मिक्सरसुद्धा करतोय, ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी इलायची पण टाकली आहे. मी तुम्हाला मिक्सर करून दाखवते. गाईज हे बघा, हे जे मी वाटून घेतलेलं आहे ना, तर हे मी याच्यात टाकणार आहे. आणि माझ्याकडे ॲक्च्युली इलायचीची पावडर नव्हती ना, म्हणून मी हे याच्यासोबतच वाटून टाकलेलं आहे. ठीक गाईज बघा, असं टाकलंय आपण, ह्याला आता मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्स आपण आहे ना अख्खे सुद्धा टाकले असते, पण ते काय मोदक फुटून जातील ना, त्याच्यासाठी थोडं सांभाळूनच हलवायचं.
कारण
परतून घ्यायचे गाईज, हे सर्व सारण जे आहे परतून घ्यायचे. हे बघा किती छान ब्राऊन कलर आलेला आहे बघा याला. असं. आणि आमचं नवीन
आणि थोडं आहे ना नटमेग पण टाकायचं थोडंसं आपलं घासून.
गाईज हे बघा अशा प्रकारे ना हे स्पूनने छान प्रकारे ढवळले जातं बघा. उलट ना बा खाली पडतो बघा किती छान त्याला ना आकार आलेला आहे आता मस्त. आणि हे आता पूर्ण पाणी जे आहे ना जे पण आहे थोडं आटलं पाहिजे गाई, त्यामुळे ना मग भरपूर छान होतील.
बघा गाईज, अशा प्रकारे मी एवढे सगळे मोदक आहे ना ह्या साचेच्या मदतीने करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ह्याला स्टीम करायला ठेवूया, ठीक आहे. हार्डली याला फिफ्टीन मिनिट स्टीम करायचं. ह्याच्यातून वाफ आली का यांचा गॅस बंद करून टाकायचा. मी तुम्हाला स्टीम करायची प्रोसेस दाखवते, ठीक आहे.